कोकणातल्या भात शेतीचं मोठं नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना अपेक्षा ही प्रशासनानं मदत करावी मदत सर्वे होते ना विदाऊट सर्वे मदत कशी कर करतात आणि आमचं लक्ष आहे ना आम्ही डोळस आहोत जाता येता पाहतो ना आजूबाजूला परतीचा पाऊस कोणत एकोणच पावसानी अंडी ठिकाणी सर्वे झाल्या नुकसान बरोबर मिळते कोकणातही मिळावी नुसती शेती नाही या शेवटच्या टप्प्याने ऑक्टोबर नोव्हेंबर पाऊस पडणं मोहरावर आंब्यापासून मोहरावर परिणाम करणार का प्रमाणात कारण ओलावा जेवढा जमिनीत राहील आपल्याला सांगतो आंब्याचं तेवढं मोहर कमी येतो कळलं आंब्याचा पण मी अभ्यास केलाय परिस्थिती आहे का मी भविष्यवाणी नाही सांगत दादा म्हणजे जलद नाही मिळणारे ठिकाण त्या तीन दिवसामध्ये का निर्णय झाले काय काय लोकांचे प्रश्न मार्गी लागले लगेच झाले लगेच सांगितले लागले असे प्रश्न नाही ते आम्ही नंबर नाही काढले इथे निवेदन आले करायला वेळ लागेल ना, ला ना। आणि ते उत्तर बंधनकारक नाहीये दादा एक नोव्हेंबरला महाविकास आघाडीचा सा मोर्चा आहे सत्यासाठी निवडणूक आयोगावर आपण कुठली महाविकास आघाडी उद्धव ठाकरे काँग्रेस राष्ट्रवादी राज ठाकरे ते कोण आहेत काय काम करतात का साम्य लोकांचं मुख्यमंत्री उद्धव ठाकरे काय के केलं कोकणासाठी काय दिलं सांगा ना मला त्याला बोलायचा काय अधिकार नाही त्या नाव घेऊ पण नका हो मोर्चा काढणार हो आम्ही जिवंत आहेत दाखवायला आम्ही म्हणजे त्यांचा पक्ष जिवंत आहेत दाखवायला काहीतरी करतो आहोत आता जिल्हा परिषद महानगरपालिका नगर निवडणुका आहेत ना काहीतरी मिळतं का आपल्या पत्रावळीवर काय एखादी बाजी पडते का हात प्रयत्न करतात फोड पडली तरी फार झालं आगामी निवडणुकीमध्ये एका बदल शिवसेनेचे आमदार आपल्या सोबत आहे एकत्रित जिल्ह्यातले एक सिंधुदुर्गमध्ये महायुती संदर्भात काय चित्र वरिष्ठ निर्णय घेतील तो मी निर्णय घेत नाही आणि मी अपेक्षा पक्षहिताच जे असेल ते महा ते आमचे नेते जे असतील ते निर्णय देतील पण असेल सिंधुर्गी पालकमंत्र्यांनी सोबळावरती निवडणुका लढवली नाही नाही पालकमंत्री म्हणजे सर्व मत नाही पालकमंत्री कुठल्याही पालकमंत्र्यांनी असं मत जाहीर करू नये या मताचा मी पक्ष जो निर्णय देईल तो दादा म्हणजे आता मैदानात भार पडले आपण साहेब म्हणजे आता निवडणुकीचे बिघीर वादला समजायचं का स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये खरोखर काय चित्र असेल मुंबई महानगरपालिकेचं मुंबई महानगरपालिका भाजप एकनाथ शिंदे शिवसेना आणि अजित पवार राष्ट्रवादी यांचा महापौर असेल महाराष्ट्राची चित्र का असे आहेत महाराष्ट्र मॅक्झिमम ऐंशी टक्के या, या निवडणुका ज्या आहेत महानगरपालिका नगरपालिका जिल्हा परिषद हे आमची युती जिंक दादा ऑक्टोबर महिना संपत आला आहे नोव्हेंबर डिसेंबर मैं। दोनच महिने शिल्लक आहेत मुंबई महामार्गाबद्दलचे टार्गेट्स हे डिसेंबर पर्यंत दिले गेले नाही पावसाळा डिले झाले म्हणून झालेत ते डिसेंबर दिले जाते आत्ता मी गेलो तर नितीन गडकरींना भेटेल कमी करण्याचा प्रयत्न करू पण काम साईटवरचं आहे का ते शब्दा ना ना का आले आले मी शब्दामध्ये नाही ना हे करू कमी करतो मी आता त्याच्या आल्या आल्या पहिलं मी त्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली चीफ इंजिनियर सकट आणि त्याने मला कामाचं स्वरूप सांगितलं तर मी सगळे मागून घेतलं आणि मग त्याच्यामध्ये डिसेंबरपर्यंत म्हणजे फार मुश्किल कारण पाऊस आजही थांबत नाही ना आजही थांबत नाही हा हे त्यांची कुठली आघाडी म्हणतात उद्धवची ती पाऊस थांबू शकत असेल था, थांबावा आम्ही करू नसतो दादा, दादा बच्चू कडू महाराष्ट्रातील सगळे आक्रमक झाले तुम्हाला कोण बच्चू कडू कोण त्या ताकद आहे उगा तुम्ही ना तुम्ही फार फुगून सांगता तुम्ही उठले इथे नाही इथल्या कामाचं कधी कौतुक केलंय तुम्ही एखादी बीजेपीने केलं कार्याचं केलंय का तसली बच्चू कडू कोण आहे झाडावर चढलं शिकायच्यावर चढलं वरून घोषणा दिल्या म्हणजे तो का आंदोलक होतो काय कोण त्याच्याकडे तिथे स्थानिक तरी आहेत का लोकदे बरोबर मी ओळखतो मी विदर्भ होतो उगाच बच्चू कडू बच्चू कडू तुम्हाला कडू लागला तरी गोड म्हणता दादा सिंधुदुर्गात आपण खासदार आहात भाजपचे अजून संशय नाही मंत्री भाजपचे आमदार नितेश राणे आहेत शिवसेनेचे आमदार निलेश राणे आहेत आपले दोन्ही पुत्र आहेत त्याच्यात सगळ्यात जास्त आणि चांगलं काम कोण करतं आपण सांगू शकतो फार तुम्ही वाईट काम करताय आग लावायचं काम करते नाही मी उत्तर देणार नाही नाही असं विचारू नका कधी मला दोघांचं काम समजा दोन्ही हुशार आहेत दोघंही परदेशात शिकले दोघंही चांगलं काम करत आहेत मला शंकाही वाटत नाही दोघही चांगलं काम करून दाखवतील एवढा मला विश्वास आहे दादा रत्नागिरी ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला आताच सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका